तुम्हाला जे हवं ते आम्ही द्यावं. आपल्या मनासारखी वास्तू देणारं विश्वसनीय नाव मुंदडा builders and developers. Plots, flats, bungalow, row houses, shops. Amay Mundada. Mobile number 8600505545 आणि शुभम मुंदडा, मोबाईल नंबर 8809062929.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
वाणी समाज महिला मंडळ अमळनेर तर्फे मा जिजाऊ जयंती व संक्रांत भोगी निमित्ताने उद्योग आधार भरारी कार्ड शिबिराचे आयोजन अध्यक्षा प्राध्यापक डॉक्टर रंजना देशमुख व कार्यकारिणी यांनी केले. व्यासपीठावर कार्यक्रमाच्या अध्यक्षा जळगाव खासदार माननीय स्मिताताई उदय वाघ व उद्घाटक माननीय सौ जयश्रीताई अनिल पाटील होत्या. प्रमुख पाहुणे श्रीमती रजनी रघुनाथ केले, श्रीमती मालती शंकर वाणी व खासदार श्री संचालक हरिभिका वाणी व लावा पंचमंडळाचे सर्व संचालक उपस्थित होते. शिबिराचे आयोजन लाड शाखीय वाणी मंगल कार्यालय अमळनेर येथे केले होते. या कार्यक्रमात डिजिटल साक्षरता क्रांतिकारी मिशन याविषयी सुनेट कम्प्युटरचे संचालक संजय पालकर सर यांचे मार्गदर्शन लाभले. त्यांनी AI विषयी माहिती देऊन नवीन डिजिटल टेक्निक सर्वांच्या परिचित केले. सौ राजश्री नेरकर या शिबिराच्या समन्वयक होत्या. त्यांनी उद्यम आधार कार्डचे फायदे व महाराष्ट्र राज्य लघु, सूक्ष्म व मध्यम उद्योजक संदर्भात सविस्तर माहिती देऊन उद्योग आधार कार्ड त्याचे होणारे फायदे सांगितले. यावेळी खासदार स्मिताताई वाघ यांनी महिलांना या कार्डद्वारे कर्ज काढून इतर महिलांना रोजगार देऊ शकतात, तसेच काही अडचण आल्यास मी सर्व सहकार्य करेल असे आश्वासन दिले. तसेच महिलांनी स्वतःला कमी न समजता आपल्या पायावर उभे राहून व्यवसाय करावा असे सौ जयश्रीताई पाटील यांनी प्रतिपादन केले. मंडळाच्या अध्यक्षा प्राध्यापक सौ रंजना देशमुख यांनी यावेळी महिलांना उद्योग काढून कुटुंबाची व समाजाची प्रगती होते व महिलांना सन्मानाने जगता येते असे सांगून कार्यक्रमाचा हेतू स्पष्ट केला. सूत्रसंचालन वैशाली सोनजे, प्रेरणा अमृतकर, निलिमा कुडे यांनी केले. आभार प्रदर्शन मनीषा शेंडे यांनी केले. कार्यक्रमासाठी मंडळाच्या कार्याध्यक्ष सौ ज्योती मराठे, उपाध्यक्षा सौ अरुणा अलई, खजिनदार सौ हेमा पुरकर, सेक्रेटरी वनश्री अमृतकर, स्वप्नाली अमृतकर, राजश्री नेरकर, शुभांगी महिंद, प्रीती महिंद, निर्मला अमृतकर, साधना मराठे, कल्पना येवले व सर्व कार्यकारिणी मंडळ यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी मेहनत घेतली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.